Preview.
Nagpur जिल्ह्यातील मौदा तालुक्यात खात येथे अठरा कोटी एकोणतीस लक्ष रुपयाचा विविध विकास कामांचे भूमिपूजन टेकचंद सावरकर, आमदार, कामठी मौदा विधानसभा क्षेत्र यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित सौ माधुरी कैलास वैद्य, सरपंच, सौ राधा मुकेश अग्रवाल, जिल्हा परिषद सदस्य, स्वप्नील श्रावणकर, सभापती, पंचायत समिती मौदा, हेमराजजी चापले, उपसभापती, पंचायत समिती, मुकेश अग्रवाल, कार्याध्यक्ष, भाजपा, कैलास वैद्य, माजी सरपंच तसेच ग्रामपंचायतचे संपूर्ण सदस्य. भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी सप्त खंजेरी वादक तुषार सूर्यवंशी यांच्या समाज प्रबोधनाचे कीर्तन आयोजित करण्यात आले. गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सरपंच आहे तो ज्या धर्तीवर आपण धानल्याचा विकास करतो आहोत त्या धर्तीवर आपण आपल्या खाट गावाचा विकास करणे आवश्यक आहे. मागच्या काळामध्ये आपण स्मशानभूमीमध्ये काम सुरू केलं होतं. आज हे अडीच कोटी आहेत. हा जो मेन रोड आहे याला पुन्हा चांगला सिमेंटीकरण करणे, दोन्ही साईडला गट्टू लावणे, दोन्ही साईडला नाल्या करणे, या गावाची शान खऱ्या अर्थानं वाढवल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच्यासाठी सुद्धा अडीच कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिलेले आहे. बाकी पंचवीस पंधरा आहे. खासदार ज्याच्याकडे गॅस नाही, ज्याच्याकडे शौचालय नाही, ज्याच्याकडे कोणत्याही प्रकारचं साधन नाही, अशा प्रकारच्या लोकांना मदत करण्याचं काम मोदीजीनं केलेलं आहे. आज घरकुल योजना आहे, जनधन योजना आहे, युवा कार्यकर्त्यासाठी काही धंदा करासाठी वेगवेगळ्या योजना आहेत. आणि ह्या योजनेच्या माध्यमातून आपल्याला मोदीजी या देशाला एक चांगला नेतृत्व देत आहे. आणि आज ज्या दिवशी या देशाचे प्रधानमंत्री झाले तेव्हा आपला देश हा अकराव्या क्रमांकावर, जी आपली अर्थव्यवस्था आहे ते अकराव्या लाईनमध्ये आपण होतो. आणि आज दहा वर्ष पूर्ण झाले आपण पाचव्या क्रमांकाच्या लाईनला आलो आहोत. म्हणजे आज सहा जगात करोना आला आणि त्या करोनामध्ये आपण सारे लोक दुखी होतो. करोनामध्ये आज अनेक आपले सगळे सोयरे रिश्तेदार आपल्याला सोडून गेले, पण मोदीजींना त्याही काळात प्रत्येकाला अन्न देण्याचे काम फुकट त्याही वेळेला केलं. आणि दोन हजार चोवीस पासून तर दोन हजार एकोणतीस पर्यंत या देशातील करोडो लोकांना अन्न फ्रीमध्ये देण्याचा निर्णय मोदी साहेबांनी घेतला.
मी मान्यवरांचे आभार मानतो आणि आज या ठिकाणी अनेक रस्ते, नाले, भूमिगत नाल्या, सभागृह असे असे अनेक भूमिपूजन आपण या ठिकाणी लावले. आपण आमदार साहेबांना भूमिपूजनाची वेळ मागितली, परंतु साहेबाचे आणि गावकऱ्याच्या वतीने सुद्धा आभार मानतो. यानंतर दुसरा भूमिपूजन जल जीवन मिशन योजना अंतर्गत आपल्या खात गावाला त्या माहितीप्रमाणे या खात गावामध्ये तीनदा तीन वेळा पाण्याच्या योजना आल्या. यामध्ये एकोणीसशे शहात्तरला आनंदरावजी वैद्य सरपंच असताना खात गाव इंदिरा गांधी चौकापासून तर ते जुना ग्रामपंचायत ते मेंढा ते भगतवाडा असा एरिया असल्यामुळे एकोणीसशे शहात्तरला ते गाव लहान होते आणि लहान असल्यामुळे काम मंजूर केला, तांड्याला टाकी बनवली आणि तेथून पाईपलाईन खातला जेवढा गाव होता तेवढ्या गावाला त्यांनी पाईपलाईन दिली, पाणी दिलं. परंतु गाव पुन्हा पुन्हा परमात्मा एक मार्गामध्ये आहे. या लोकांकरता एक परमात्मा भवन आपल्याकडून मिळावं. माझ्या माहितीप्रमाणे शासनाकडून असा काही परमात्मा एक करिता मिळत नाही.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.